नमस्कार, माझं नाव आहे दुर्वा अनुष्का कृणाल दळवी. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचं नाव आहे बालमोहन विद्या मंदिर. इथे जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आता या सुरुवातीवरून माझा विषय तुमच्या लक्षात आलाच असेल. आतापर्यंत मुख्यमंत्री कोण आहेत त्यांची नावं पाठ करावी लागत होती. आता थेट मीच मुख्यमंत्री हे काही पचनी पडेना. मग गुगल काकांना विचारलं तर युट्यूब काकूंनी थेट नायक सिनेमा दाखवला. मन भारावून गेलं. वाटलं की असं काहीतरी करता आलं पाहिजे. आणि तोच विचार करता करता डोकं आईच्या कुशीत कधी गेलं कळलंच नाही. सकाळी आईच्या आवाजाने जाग आली. म्हणाली, अरे रात्रभर मुख्यमंत्री म्हणून कोणाला ओरडायला सोडत होतास आणि एवढ्या उशिरा उठतोस? खरंच मुख्यमंत्री झालास तर काय करशील? माझा आत्मविश्वास ओसंडून वाहायला लागला. म्हटलं आता आईने इच्छा प्रकट केलीच आहे तर कामाची यादीच करून टाकू. माझी आजी मला कार्टून पाहूच देत नाही. काय तर म्हणे त्या सायलीचं लग्न बघू दे मला. अरे गेल्या महिनाभर तिचं लग्नच संपत नाहीये. माझा अक्षय काका साखरपुडा करून, हळद नाचून, लग्न लावून, वरात काढून, सत्यनारायण घालून हनीमूनला गेला सुद्धा, तरी या सायलीचा अजून मुहूर्त येईना. ते काही नाही, मी मुख्यमंत्री झालो तर सर्वात आधी या टीव्ही वरच्या रडक्या सिरियल्स बंद करीन. आता शांतपणे नाश्ता करावा तर आमच्या मासाहेबांनी कारल्याची भाजी केली होती आणि डब्यात काय, दुधी भोपळा. हीच हीच ती संधी. मी मुख्यमंत्री झालो तर कारलं आणि दुधी भोपळा या भाज्यांच्या शेतीवर बंदीच घालीन. त्याऐवजी वडापाव, मोमो, पाणीपुरी, समोसे, मोदक, पेढे, बर्फी अशा चमचमीत आणि आधुनिक शेतीला मी जास्त प्रमोट करीन. आता ही इंग्रजी भाषा, या इंग्रजी भाषेचा मला खूप राग येतो. अहो किती गोंधळ, किती स्पेलिंग पाठ करावे लागतात. डी ओ do आहे पण जी ओ गु नाही, आर आहे पण त्याचा उच्चार करायचा नाही. मी मुख्यमंत्री झालो तर ही इंग्रजी भाषाच रद्द करीन आणि सर्व कारभार आपल्या अभिजात मराठी भाषेतच होतील. मी मुख्यमंत्री झालो तर रेशन कार्डवर प्रत्येक मुलाला रोज एक चॉकलेट फ्री आणि आधार कार्ड दाखवल्यावर पिझ्झा फ्री फ्री फ्री. अहो एवढंच काय, मी मुख्यमंत्री झालो तर शाळा शनिवार आणि रविवार चालू ठेवीन आणि इतर पाच दिवस सुट्टी जाहीर करीन. अहो नाहीतर काय, एकाच ठिकाणी रोज रोज जाणं बरं दिसतं का? आता आमच्या शाळेतलं ताई आमच्यावर किती मेहनत घेतात, म्हणून त्यांना रोज त्रास द्यायचा का?
मला तर आत्ताच वर्षा बंगल्यावर असल्यासारखं वाटतंय आणि माझ्यासाठी चिकन वडे आणि सोलकढीचं ताट घेऊन आई उभी आहे. आता तुम्हाला वाटेल, बाई काय प्रकार, वय म्हणाल, अरे तुझ्या वयाच्या असताना छत्रपती संभाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या नजरेला नजर देऊन स्वराज्याबद्दल बोलत होते आणि तू हे काय बडबडतोयस? पण हेच तर मला तुम्हाला सांगायचे, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा शंभूबाळ नाही, कारण उत्तम राज्यकर्ता हा गुण आपल्या प्रत्येकात असतोच असं नाही. मी मुख्यमंत्री झालोय, अहो फक्त राज्याचा नाही, माझ्या शालेय वर्गाचा वर्गमंत्री म्हटलं इथून सुरुवात करू. खरं सांगू का, मी मुख्यमंत्री झालो तर रस्त्यावरील सार्वजनिक शौचालय माणसांना वापरणे योग्य राहतील याचा प्रयत्न करेन. सिगरेट, गुटखा अशा पिढी नष्ट करणाऱ्या वस्तूंवर बंदी आणेन. आताही आहे, परंतु फक्त कागदी, म्हणून कागदावरील योजना प्रत्यक्षात उतरवण्यावर मी भर देईन. लोकांना कामधंदे मिळावे याचा प्रयत्न करीन, इत्यादी इत्यादी इत्यादी. हे मला अगदी मनापासून करावं असं वाटतं की मी मुख्यमंत्री झालो तर हे सगळं करायला हवं. पण मी मुख्यमंत्री झालो तर असं बोलण्यापेक्षा योग्य राज्यकर्ता मुख्यमंत्री झाला तर हे रास्त ठरेल असं नाही का? योग्य ठिकाणी योग्य व्यक्ती असणं गरजेचे आहे. आता थोडं सामाजिक. माझे बाबा नेहमी म्हणतात, चांगलं काम करायला हातात चकतं नाही, मनात इच्छा असावी लागते आणि केलेल्या कामाच्या फळाची चिंता करायची नसते. आता फळाचा विषय निघालाच आहे तर एक चारोळी व्हायलाच हवी. कोकणातला गोड आंबा चाखून नागपूरची चटकदार संत्री खाईन, कोकणातला गोड आंबा चाखून नागपूरची चटकदार संत्री खाईन. लाडका भाऊ योजना जाहीर करून, लाडका भाऊ योजना जाहीर करून पुढच्या वर्षी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. धन्यवाद.